नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये दिपकने आता त्याची साक्ष बदलवलेली असते आणि तो घरच्यांसमोर आता नंदिनीच्याच विरुद्ध म्हणजे तो सगळ्यांना भडकावतो. आता नंदिनीने मला अगदी जामीनवर सोडवेल अशी म्हणजे डील माझ्यासोबत केली होती, म्हणून मला हे सर्व बोलावे लागले. आता नंदिनी सर्वांच्या समोर खोटी आहे असे मात्र दिपकने ठरवलेले असते. म्हणून आता नंदिनी ही दीपक समोर हात जोडते, कारण आता विक्रम हा नंदिनीला म्हणत असतो की लाज वाटते मला तुला मुलगी म्हणून घेण्याची, तुझ्याकडून कधीही अशा वागण्याची अपेक्षा मी केली नव्हती. तेव्हा नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी आता दीपक समोर हात जोडते आणि दीपकला म्हणते की दीपक, तुला इथे खोटं नाटं सांगून नाही बोलावलेलं तरी सुद्धा तू का इतकं खोटं बोलतोस? आता दीपक म्हणतो की अगं नंदिनी, तूच मला खोटं सांगितलं नव्हतं का वसुंधरा जे काही मामी आहे त्यांच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी? तुला सुद्धा माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल म्हणूनच ना तू हे सर्व करण्यासाठी सांगितले. तेव्हा आता नंदिनी सर्वांच्या समोर आता दीपक जे काही खोटं बोलला त्याचा खूप राग येतो आणि सगळ्यांच्या समोर सनकने एक त्याच्या कानामागे देते आणि बस कर असे जोरात ओरडते. मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.